मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत tata motors, इंद्रजीत मोटर्स, मीरा रोडला हे service स्टेशन आहे, tata service सेंटर. आपली tata tiago गाडी आहे, त्याची एक रेग्युलर सर्व्हिसिंग, दुरुस्ती, देखभाल करायची आहे आणि लवकरच आपल्याला गावी पण जायचं आहे थोड्या लाँग ड्राईव्हवर. बरेच दिवस आपल्याला गाडी चालवायची आहे. गाडी आपण प्रॉपर चेकअप करून घेतो आहे. मध्यंतरी बराच कालावधी लोटलेला आहे. आपलं गाडीचं सर्व्हिसिंग, रेग्युलर मेंटेनन्स सर्वच राहिलेलं आहे. इंद्रजीत service सेंटर tata motors येथे service ॲडवायझर जतीन वैती सर भेटलेले आहेत. ते आपल्याला सर्व्हिसिंगबद्दल पूर्ण माहिती देत आहेत आणि इस्टिमेट पण काढून देत आहेत. त्यांच्या रेग्युलर सिस्टीमप्रमाणे त्यांनी आता गाडी फिजिकली स्वतः चेक करत आहेत आणि आम्हालाही पूर्ण माहिती देत आहेत. हे बघा, हे service सेंटरचा ऑफिस एरिया आहे. आपण आता बाहेर जाऊया गाडीजवळ. केतन वैती सरांच्या बरोबर गाडी इन्स्पेक्शन करतो आहे. काय काय प्रॉब्लेम्स आहेत केतन ऐकून घेतो आहे आणि मी व्हिडिओ शूटिंग करतो आहे, कारण गाडीचं जे ड्रायव्हिंग मे मुख्यतः केतन दादाच आमचे करतात. वैती साहेब बघा स्माईल करतायत आणि आपली जी काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगतायत. ही आपली आहे tata tiago गाडी,
किती चालली, किती किलोमीटर अजून पेट्रोल चालेल, किती ॲव्हरेज.
ॲटोमॅटिक गिअर आहे. गाडीचा परफॉर्मन्स खूप छान आहे. सीट बेल्ट वैती सरांनी लावलेला आहे. अगदी नियमाप्रमाणे इथे कामं चालतात.
गाडी आता ते एक रनिंगसाठी नेतील बाहेर आणि स्वतः ऑब्झर्व करतील की एक्झॅक्ट ह्याच्यात काय काय प्रॉब्लेम्स आहेत. आपल्याला काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण त्यांना सांगायचेच आहेत आणि ते स्वतः इन्स्पेक्शन करतात गाडीचं आणि त्याप्रमाणे त्याचा एक अहवाल बनवतात आणि तो रिपोर्ट आपल्यालाही देतात. आता गाडी इथे एक दोन तीन किलोमीटरच्या रनिंगसाठी बाहेर चाललेली आहे. केतनदादा सोबत बसलेले आहेत त्यांच्यासोबत. जतीन वैती सरांनी केतनबरोबर एक दोन तीन किलोमीटरचा चक्कर मारलेला आहे. गाडी रनिंगमध्ये काय कंडिशन आहे त्यांनी प्रॉपर ऑब्झर्वेशन केलेलं आहे. बरंच प्रॉब्लेम आहे गाडीमध्ये, बरंच काम आहे, कारण मधल्या एक पाच सहा महिन्यात गाडीचं फारसं काम झालेलं नाही, त्यामुळे गाडी जागेवरच उभी आहे. आणि मुंबई परिसरात मॉइश्चरमुळे आणि रस्टिंगमुळे गाड्यांची कंडिशन्स लवकर खराब होते. त्याप्रमाणे गाडीचं ऑब्झर्वेशन सरांनी केलेलं आहे. Tata Motors, इंद्रजीत मोटर्स इथे जागा बघा खूप कमी आहे मीरा रोडला. तशी जागेची टंचाई मुंबईला नेहमीच असते. त्यांची बघा भरपूर मोठी जागा आहे, तरीसुद्धा ही जागा कमीच पडते. त्यांचं गाडी पार्किंगचं कौशल्य मला फार आवडतं. त्यांनी एक छोट्या छोट्या गॅपमधून ती प्रॉपर गाडी रन करतात. गाडीला अजिबात धक्का न लावता गाडी उभी करतात, पार्क करतात. हे त्यांचं फार मोठं वैशिष्ट्य मला वाटतं. वैती सरांनी केतनला माहिती दिलेली आहे काय प्रॉब्लेम आहे गाडीमध्ये, छोटे मोठे आणि मेजर प्रॉब्लेम त्याने सांगितलेले आहे. त्यांनी तो रिपोर्टही दिलेला आहे. आणि हे बघा service सेंटर किती मोठं आहे. वॉशिंग आहे, दुरुस्ती आहे, पेंट शॉप आहे, भरपूर म्हणजे ऑल टाईप्स ऑफ वर्क इथे चालतात. वैती सरांनी गाडीचे फोटोही काढलेले आहेत, त्यांच्या नियमाप्रमाणे ते फोटो काढतात. हे आहे, ही बघा बोर्डावर आपली गाडी त्यांनी मेन्शन केलेली आहे, झिरो सेवन वन नाईन. हे सिक्युरिटी service जे आहेत त्यांना खूप कौतुक वाटलं. त्यांनी आवर्जून फोटो घेतला आणि चॅनल सबस्क्राईब करून घेतलेला आहे.
गाडीची योग्य ते दुरुस्ती, देखभाल आणि प्रॉपर काम झालेलं आहे. Thank you Tata Motors, Indrajit Motors. आपण आता जे सर्व्हिसिंगचं, दुरुस्तीचं पेड स्पेअर पार्टचं जे बिल आहे ते पेड केलेलं आहे. केतनदादांनी पेमेंट केलेलं आहे आणि मला ती पावती दाखवलेली आहे. गेट पास त्यांनी दाखवलेला आहे. धन्यवाद Tata Motors, Indrajit Motors, Mira Road. मित्रांनो, हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.